जम्मू कश्मीर येथे अतिरेक्यांनी पर्यटकांच्यावर केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त. भाजप मिरज विधानसभा क्षेत्रातर्फे हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली वाहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जशास तसं उत्तर देण्याची मागणी केली. मंगळवार दिनांक बावीस रोजी जम्मू काश्मीर खोऱ्यात पहलगाम येथे अतिरेक्यांनी पर्यटकांवर अं अंधाधुंद गोळीबार केला आहे आणि या हल्ल्यात सुमारे अठ्ठावीस निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. या भ्याड हल्ल्याचा भाजप मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच या हल्ल्यात चोख प्रत्युत्तर देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, नूतन मंडल अध्यक्ष अनिता हारगे, चैतन्य भोकरे, मयूर नाईकवाडे, अभिजित गौराजे, बाबासाहेब आळतेकर, राजेंद्र माने, महेश धयारे, रविकांत साळुंखे, विजय केरीपाळे, राजेंद्र नातू, महेश फोंडे, मनीष देशपांडे, मिलिंद भिडे, श्रीकांत महाजन, बंडोपंत कुलकर्णी, अनघा कुलकर्णी, रुपाली गाडवे, कपिल पाटील, गायत्री सातपुते, साधना माळी, सौ ज्योती मगदुम, सीमा मगदुम यांच्यासह भाजप अधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
काल काश्मीरमध्ये पहलगाममध्ये ज्या पर्यटकांच्यावर आणि नागरिकांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, या हल्ल्यामध्ये अनेक नागरिक मृत्युमुखी पडले. ज्या अतिरेक्यांनी ज्या नागरिकांना त्यांची जात विचारून त्यांच्यावर हल्ला केला, जे हिंदू होते त्यांना मारलं गेलं. या हल्ल्याचा पहिला आम्ही भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभेच्या वतीने जाहीर निषेध करतोय आणि या हल्ल्याच्या पाठीमागे जे आपले शेजारचे पाकिस्तान राष्ट्र आहे यामागे त्यांचा हात आहे असं जवळजवळ निष्पन्न झालेलं आहे. आणि पाकिस्तानी या अतिरेकी कारवाई थांबवाव्यात आणि आमच्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हे त्यांना जशास तसे उत्तर देईल याच्यामध्ये काही शंका नाही. पण जो जाणून बुजून हल्ला होत आहे आणि त्याला जे आपल्या इथले नागरिक किंवा आपल्या इथे जे अतिरेकी त्यांना सहकार्य करत आहे त्याबद्दल विचार करण्याची परत एकदा वेळ आलेली आहे. आणि अशा पद्धतीने जर काही विरोधी शक्ती किंवा आपल्या शक्ती जर त्यांना जर साथ देत असेल तर अशा शक्तींनाही ठेचून काढण्याची वेळ आता आलेली आहे. आणि या हल्ल्याचा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करतो आणि या अतिरेक्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई होईल याची आम्ही अपेक्षा करतो.
आपल्या सर्वांना माहीतच आहे की काल अचानक जम्मू काश्मीर या ठिकाणी पर्यटन एक गेलेले होते आणि त्या ठिकाणी अचानक एक भ्याड हल्ला घडलेला आहे. त्या पर्यटकांमध्ये अनेक पर्यटक हे मृत्युमुखी पडलेले आहेत. खरंच माणुसकीला काळिंबा फासणारी ही घटना आहे आणि आमच्या सुरक्षित अशा देशामध्ये घडलेली ही घटना म्हणजेच दहशतवाद्यांचा अतिरेकीपणा आहे आणि याच्यावर योग्य ती कारवाई होईल आणि त्या दहशतवाद्यांना योग्य तो धडा शिकवला जाईल. या भ्याड हल्ल्याचा आम्ही सर्व महिला धिक्कार करत आहोत, निषेध करत आहोत.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने, समस्त महिलांच्या वतीनं, समस्त भारतीय नागरिकांच्या वतीने आम्ही या गोष्टीचा निषेध करत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.